मी म्हणलं आज गच्चीवर जावा, गोरांना शेंगा आल्या का नाही पावा. दोन तीन बाऱ्या थोड्या थोड्या निघाल्या, पण आता चांगल्या शेंगा आल्या या बा. आता तोडायच्या आहेत. या अशा शेंगा आल्या गोरांना. या अशा बघा. या बा. एक एक कोंडीमध्ये का दोन दोन झाडं लावल्यात गावठी गोरांनी. बाकी ते लांब लांब मस्त शेंगा आल्या तिला.
तोडात.
या बा. या बाई, या शेंगा पा, गावठी शेंगा केवढ्या आहेत मस्त कवळ्या कवळ्या. आता हे बी कुठून आणलं होतं सांगू का तुम्हाला? आमच्या गावावरून माझ्या शेजारीला सांगितलं होतं आणाय, ती घेऊन आली आणि मग लावल्यात. 1.5 महिना झाला दहा वाराण्याला आल्यात. यांना आता शेंगा आल्यात. एक एक कुंडी आहे बारीक बारीक आहे अशी कुंडी. एवढ्या शेंगांमध्ये चांगलं कालन होतं. जवळजवळ चांगल्या आल्या तर पावशेर शेंगा निघात्या, पण आता सुरुवात आहे त्यांची, आता थोड्या कमी निघतील. लई जपून तोडावं लागत नाही त्यांची मगार पडून जाईल.
खरंच पण सगळ्या झाडाला अशा शेंगा लागतात.
सगळ्या झाडाला लागले ते काय.
हा ना, कुंडीतले झाड आहेत.
तू म्हणत होती पारकाळ्याचे शेंगा पाऊस झाल्यावर येते नाही का? आता इकडून पुढं लई शेंगा येते यांना.
हा ना.
हा, आता पाऊस पाट करायला.
आणि इथे एक मिरचीचं झाड पण आहे बघा.
मिरचीच्या झाडाला पा किती फुलं आले तेव्हा.
हा.
मिरच्या येते ना आता लई. लाल मुंग्या आहे ना, त्या लाल मुंग्या तर काही फुलं खात्यात. हा, लाल मुंग्यांना काय करावं?
तर हे पहा, हे आहेत आमच्या बाईच्या सगळ्या गवारचे झाडं आणि त्यांना खरंच खूप छान शेंगा आल्यात. म्हटलं चला आज गवारच्या शेंगाची भाजी करायचीच आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला पण दाखवूयात की गवारला किती शेंगा आलेल्या आहेत. तिने छान म्हणजे 1-1.5 महिन्यापूर्वी लावलेल्या होत्या या शेंगा, पण आता छान त्यांना वाढ पण फुटली आणि शेंगा पण आल्यात. हे बघा, या कुंडीमध्ये आहे वालाचं झाड, वाल आहे, आळूची पानं आहे, मिरच्या आहे, आंबाडा आहे, खूप झाडं आहेत या कुंडीमध्ये आणि कशी हिरवी हिरवी झालेली आहे बघा. हे पहा, आणि या वालाला शेंगा पण आल्यात बरं का. या अशा खूप छान छान सगळ्या शेंगा आल्यात या वालाला.
सध्या याला फुलं खूप जास्त आहे. या फुलांनाच शेंगा येतात, अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा, खूप शेंगा आल्यात. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये मिरच्या आहे, या मिरच्या, आणि त्यांना पण हे जे पांढरे पांढरे दिसतात हे सगळे मिरच्याची फुलं आहेत. आणि ह्या छोट्या छोट्या कोवळ्या मिरच्या पण आलेल्या आहेत या मिरच्यांना. त्यानंतर आळूची पानं पण खाली आहेत छोटे छोटे. आणि दुसरं हे जे उभं झाड दिसतंय तर याला म्हणतात आंबाडा, म्हणजे याची भाजी आंबट आंबट होते. तर हे पण दोन झाडं आहेत. हा टब असा दिसतो, हे बघा, हा टब असा आहे झाडांचा. आणि त्याच्यात शेजारी हे जे आहे हे जास्वंदीचं आहे झाड, म्हणजे जास्वंदीचे फुलं येतात याला मस्तपैकी लाल. आणि दुसऱ्या कुंडीमध्ये इथे याच्यामध्ये कढीपत्ता सुद्धा लावलेला आहे बाई, कढीपत्ता.
लावलाय बाई, झाला नाही.
आणि हे जे आहे ती फुलझाडं आहेत, थोड्या वेळाने याला छान फुलं पण उमलतील. ह्या कुंड्यांमध्ये असेच उगवलेले. त्यानंतर इकडे सुद्धा या कुंडीमध्ये एक कारलीचं रोपटं, त्यानंतर आंबाड्याची भाजी, आळूची पानं, म्हणजे सगळं छोटं छोटं आहे बघा. हे आळूची पानं आहेत, खूप छान आळूची पानं आलेली आहेत. आणि आता पाऊस पडलाय तर भरपूर येत आहेत. तसेच इकडे बाईनी गवती चहा पण लावलाय. हे जे काडी दिसतीये, ही जी काडी दिसतीये ही गवती चहाची आहे. आणि हे पालकचे छोटी छोटी रोपं उगवलीत. इकडे या कुंडीमध्ये हे फुलझाड आहे छोटंसं. त्यानंतर या टबमध्ये थोड्याशा भाज्या टाकल्यात, पालेभाज्या, आणि त्या उगवल्यात सुद्धा. एक मिरचीचं झाड आहे, त्या मिरचीला पण फुलं आलेत. तर ही बघा, ही पालकची भाजी थोडीशी उगवलेली आहे ही. हे दोन वांग्याचे रोपटे आहेत. आज ती गच्चीवर आली होती, गवारच्या शेंगा तोडून आणते म्हटली, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात. त्यानंतर इथे दोन टोमॅटोची झाडं लावलेली आहे. तसेच ही पण दुसरी एक वालाची कुंडी आहे. आणि वालाचं झाड इतकं मोठं झालंय की त्याला वेली जायला इथे काही नसल्यामुळे ते जागेवरच असं झापडलंय आणि त्याला शेंगा पण खूप आल्यात. तर तुम्हाला वालाच्या शेंगा पण दाखवते बघा, या वालाच्या शेंगा आहेत, खूप सगळ्या शेंगा आल्यात. सध्या हे सुरू झालंय. इकडे बघ शेंगा आहे ना, ह्या तोडायला आल्यात शेंगा.
या शेंगा आणि गवारच्या शेंगा बघा टोटल एवढ्या निघाल्या. थांब, आता याचा फोटोच घेते. या शेंगा आहेत वालाच्या. आणि इकडे जे आहेत हा वांग्याचा टब आहे. तर या वांग्यांना पण खूप छान वांगे आलेत. तुम्हाला दाखवते मी. म्हणजे चारच झाडं आहेत, 4 ते 5 वांग्याची, पण या वांग्यांना पण फुलं, याला फुल येतं असं आणि मग फुलाला अशी वांगे येतात. तर आतमध्ये या वांग्यांना वांगे पण आलेले आहेत. हे बघा, हे वांग आहे. त्यानंतर इथे हे हे एक छोटंसं वांग आहे.
हे तोडते ना आता निभार होईल.
हां, तोड ना.
हे बाई, हे वांग पाहिलं का आपण?
हे वांग आहे.
हे बाई, हे वांग.
हे वांग आहे. इथे खाली पण वांग आहे बघा. खूप छान वांगे आलेत. एक एक काढलं बाईने सध्या.
हे बारीक आहे.
त्यानंतर याच्यामध्ये पण हे आंबाड्याची झाडं उगवलेली आहेत.
थोडी आंबाड्याची बाई.
हे आळूचे कंद पण आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आळू पण छोटी छोटी उगवलेली आहे नव्याने. तर बाई आज सकाळी सकाळी थोडेसे शेंगा घ्यायला आली होती भाजीसाठी, म्हणून माझ्या डोक्यात आलं की तुम्हाला या झाडांची एक व्हिडिओ दाखवावी. आणि इथे या कुंडीमध्ये फुलझाडं पण लावलेली आहेत चनी गुलाबाची. आता बाई आंबाड्याचे पानं काढून घेते, म्हणजे हे पानं पानं तोडून घ्यायचे आणि त्याची भाजी करायची. तर तुम्हाला ती आंबाड्याची भाजी कशी करतात त्याची पण व्हिडिओ काढून दाखवते मी. पुढची व्हिडिओ जी आहे ही आंबाड्याची भाजीची पानं जे काढून घेते त्याचीच असणार आहे. तर ती जे वरचे पानं असतात ते सगळे तोडते. म्हणजे ह्या पानांना आहे ना, जशी सप्तपर्णी पानं तशीच हे पाचेची पानं असतात. हे बघा, आता तिने असे पानं काढलेत आणि याची भाजी कशी करतात ते पण दाखवते. खूप छान लागते चवीला आणि भाकरीबरोबर खातात. आणि हे आमचं सकाळचं वातावरण आहे बघा, असं गच्चीवरचं. तर हे आहे आमच्या आसपास वातावरण सकाळचं सकाळचं. आज सकाळी सकाळी टेरेसवर आले मी. खाली सगळे शॉप्स आहेत.
खूप छान वातावरण आहे. आमच्या एवढ्या गजबजलेल्या यामध्ये सुद्धा एक झाड आहे, मस्त बदामाचं झाड आहे. इकडे छान उंबराचं झाड आहे, खूप मोठा उंबर आहे, खूप जुना उंबर आहे हा. याचं खोड पण खूप मोठा आहे आणि समोर खूप मोठा रोड सुद्धा आहे. पाठीमागच्या साईडने सुद्धा रोड आहे. आणि हा आमचा गच्चीवर इथे असा भाजीपाला लावलेला आहे बाईनी. तिचा छंद म्हणून थोडंसं पाणी वगैरे घालायला येत असते. रोज एक तास या झाडांमध्ये जातो तिचा, झाडांना पाणी वगैरे घालत असते. आणि छान झाडं सुद्धा आणलीत, पण त्या वालाला काही सपोर्ट नसल्यामुळं तो बिचारा असा जागेवरच असा गोल गोल झालेला आहे. आणि खूप शेंगा आल्यात. तुम्हाला माहीतच आहे शेंगा सध्या किती महाग आहेत, 20 रुपये पावशेर आहेत. आता बाईनी ही पाल्या पाल्याची भाजी काढली अशी, आणि याला परत पानं येतात. आता कितव्यांदा करते ग बाई ही भाजी?
दुसरी बारी.
तिसरी वेळ आहे का?
दुसरी दुसरी दुसरी
दुसरी वेळ आहे आता ही भाजी करायची. एकदा भाजी केली, परत पानं आली त्याला. झाडं भरपूर आहे त्यामुळे ही भाजी तोडायला आली. मध्यंतरी पाऊस चालू होता त्यामुळे ही भाजी केलीच नाही. आणि अतिशय निरोगी, एक सुद्धा किडा नाही, काय नाही. ते वांग पण तोडून घे ना बाई.
वाढून घ्या.
नाही नाही, इकडच्या कडेचं ते ते पलीकडे आहे.
एकच.
हां.
उद्याच वाटता येईल ना?
बरं.
उद्या.
तर तुम्हाला आमच्या बाईचा हा गच्चीवरचा भाजीपाला लावलेला कसा वाटला सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
आवडलं तर
मोठ्याने म्हण.
कमेंट करा.
आवडला तर कमेंट करा व्हिडिओला आमच्या.
शेअर करा, शेअर करा. Bye bye.
आणि तुझी भाजी दाखव ना.
माझी भाजी काय अजून पडायची आहे मला तिकडे, हे काय खाली पडेल.
हां, हे बघा एवढी काढली आहे आणि अजून तिला काढायची आहे, पण तिला व्हिडिओ बंद करायची थोडी घाई झाली त्यामुळे लवकरच बाय केला.
पडायची.
आता ती तिकडच्या टबमध्ये भाजी काढायला चालली. आणि इथे तिने एकच वांग तोडलंय आणि एवढ्या शेंगा तोडल्यात.
थोडी थोडी जादा होईल ना.
कधी?
थोडी थोडी जास्त होईल, तुम्हाला खायला मिळेल.
हां हां. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओ आंबाड्याची भाजी कशी करतात ती दाखवेल मी तुम्हाला बाईच्या हातची.